ला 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 ला. ला ला. चायला. अरे
अगं तुला सांगू सांगू वैताग आलाय. अगं कधी सोडवणार आहे माझं सोनं?
अहो मग सोडू की, एवढी घाई कशाला?
घाई कशाला? किती दिवस झालं? अगं प्रत्येक वेळेस तुझ्या माहेरच्या लोकांना पैसे कमी पडतात आणि माझं सोनं तू घाण ठेवते. गेल्या वेळेस सोनं घाण ठेवलं, आणलंस का गं सोडून? शेवटी मोडून खाल्लं ते.
अहो मग तुमच्या पोराला बोला की, तुमच्या पोराने मला पैसे नाही दिले म्हणून मग गहाण ठेवायला लागले तुमचं सोनं.
अगं हो त्याला बोलन, पण पैसे कुणाला लागत होते? तुझ्या माहेरच्या लोकांनाच लागत होते ना.
हा मग यांनी द्यायला नको का? गरज लागते तेव्हा एखाद्या वेळी काही अडचण आली तर द्यायला पाहिजे पैसे.
इथं काय पैशाचं झाड आहे का सारखं त्यालाच मागायला? का तुझ्या गणगोताला दुसरं कोणी नाहीये? हाच जावाई राहिला काय फक्त आणि तीच लेक राहिली म्हणजे तुलाच पैसे मागायचे
अहो पण जावयाचं तेवढं कर्तव्य असतं, एखाद्या वेळी अडचण आली तर मदत करावी म्हणून.
असं? मग आता ही माझी अडचण नाही होय. माझं सगळं सोनं, अगं लग्न कार्यात गेले लोक मला बघतात की त्या बाईच्या अंगावर किती सोनं, आता फुटका मनी सुद्धा नाही.
अहो पण आणणारच आहे की, तुम्ही असं का बोलताय? आम्ही कसं,
आणणार कधी आणणार आहे, कधी आणणार आहे? बाया मला विचारतात
ए अरे हळू भांडा की जरा, काय चाललंय तुमचं?
अहो सांगा तुमच्या आईला
काय चाललंय.
काय झालंय?
सोनं गहाण ठेवलंय.
तुला माहित नाही का काय झालं? हा अरे सोनं घाण ठेवलं याच्या आई बापांसाठी, दिलंस का मला सोडून? किती दिवस अजून
बघ
मग हिथं बाहेर वरडायची गोष्ट आहे का ती? का माणसं गोळा करायची रस्त्यावरची?
माणसं गोळा करा. अरे किती सगळ्यांना माहिती झाले. दिसते का माझ्या गळ्यात एक फुटका मनी तर नकली घालून हिंडते. लाज वाटते का तुला थोडी तरी?
अहो थोडे दिवस नाही घातलं काही सोनं नाणं तर काही जातं का? आपण सोडवणारच आहे ना, यांना सांगा बरं जरा.
हा
आणि तुला तरी कुठं मिरवायचंय आता?
सोडवणार आहे, आधीच दिलंय का सोडवायला? मिरवायचं म्हणजे वा गो वा, बायकोचा बैलच झालास. आईचं काय तुला पडलंय?
ओ असलं काही बोलू नका, अडचण होती म्हणून ठेवलंय गहाण, नाही तर नसतं ठेवलं, आम्हाला काही गरज नव्हती.
असलं काय बोलू नका. बघ
आणि लोकांना माहिती व्हायला तू सांगितलं असेल गावभर सगळ्यांना. अगं एका हाताने मदत केली तर दुसऱ्या हाताला माहिती नाही पाहिजे.
असं असं लोकांना काही कळत नाही का? लोक आंधळे नाहीत, सगळं कळतं लोकांना, दिसत.
हे असलं बोल नाही तुमच्या आईचं, म्हणून ना मला वैताग येतो मग.
तुला माझा संसार नीट होऊन द्यायचा आहे का नाही?
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी तुझे संसार मोडायला बसले? मी एवढंच म्हणते, माझं सोनं ठेवलंय ते मला आणून दे, मला बाकी दुसरं काय माहिती नाही.
अगं पण कुठं पळून चाललंय का ते? केली मदत सासरच्या लोकांना, काय फरक पडला त्यांनी?
अरे किती दिवस करणार, कधी करणार आहेस? हा सारखं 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 त्यांना काय अडचणी आले की आलंच, अडचणी आल्या की आलंच. हा
अहो सोडवू ना, कशाला एवढा कालवा करताय तुम्ही? आता की माझं ठेवू का तिकडे गहाण?
ठेव की मग, कोणी सांगितलं नाही ठेवायला? माझं कसं ठेवती तसं स्वतःच पण ठेवायचं.
बघितलं का, आता आता लग्न झालंय म्हणे लगेच तुझं सोनं नाणं गहाण ठेवू नये.
हा
अहो शोभतं का यांना?
मग काय फरक पडतोय? तुझ्या आईसाठी ठेवणार आहेस, माझं ठेवायला तुला लाज वाटली नाही, स्वतःच ठेवायला तुला लाज वाटते?
मला आहे ना कंटाळा आलाय तुमचा, यांना काहीतरी समजावा, मला बोलायचं.
आली मोठी शानी.
बघितलं ना, गेली का नाही निघून ती वाईटगून?
काय बघितलं? निघून जाऊ दे.
अगं जाईन अशीच घरात नाही एक दिवशी निघून.
बरी जाईन.
तुझ्यासारखी आई भेटून ये ना वाटोळ झाले माझ्या अख्ख्या आयुष्याचं.
अरे वा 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 वा, किती हुशार आहेस रे तू. हा, ती आईला एवढं बोलून गेली, तू वरून मलाच बोल. हा, नुसता बायकोच्या पदराच्या आड, बायकोच्या पदराच्या आड राहा. आईचं तुला काहीच पडलं नाही. आई मेली काय, राहिली काय, काहीच नाही.
हा, बायकोच्या पदरात राहा, बायकोचा बैल झालाय, लय कळतं तुला.
झालाच बायकोचा बैल. हा जा, तू बी जा. नशीबच फुटक माझं.
मी आहे ना घर सोडूनच जाणार आहे. तुमची आई कशी हो मला एवढी बडबड करती सारखीच प्रत्येक कामात. आता त्या गहाण ठेवलेल्या सोन्यावरूनच बोलायला लागली.
अगं काय ऐकती तिचं? हा, तिला आहे का अक्कल थोडीफार तरी?
अहो पण बरं दिसतं का असं घराबाहेर बोलवायचं आणि तिथं बोलायचं? म्हणजे चार चौघांनी ऐकलं पाहिजे आणि मग मला नावं ठेवली पाहिजे, हिची सून अशी आहे तशी आहे म्हणून.
तिला आहे ना तसलीच सवय, आधीपासून आहे ना तमाशा करायची सवयच लागली.
मला ना आता कंटाळा आलाय. असं जर चालू राहिलं ना मी घर सोडून चालली जाईल मग. एक तर पा तिला घरात तिला ठेवा, नाही तर मग मला ठेवा.
अगं थांब ना, असं छोट्या कारणावरनं जातात का?
अहो छोटं कारण आहे का सारखं सारखं बोलणं? मला नाही आवडत तसलं.
अरे भावड्या, कुठं बॉम्बला फिरतो काय पण इकडे ये. का माहिती लागला एवढा? का
काय सांगायचं अण्णा, घरात नुसती किरकिर चालू आहे आमच्या.
का बरं?
का बरं म्हणजे काय, अहो बायकोची नाहीची कायम भांडणं, आणि त्या आईला पण कळायला नको होय, उगं मोठ्याने काही बोलती तिला.
पुरीला त्या सुनाला.
हा बरं झाले काय माहिती का तुम्हाला, बायको महत्वाची आहे आणि आई बी महत्वाची आहे ना.
हां मग आहे, पण आता काय,
काय आपली तर अक्कलच चाला ना, काय करावं.
अरे आता तुला आयुष्याला बायको पुरवणार आहे का आई?
आहे मस्त खरं, पण आता आई शेवटी आई आली ना,
अरे आई आता म्हातारी झाली ना ती, किती दिवस जगायची आता? आज न उद्या जाणारच आहे.
मग काय करायचं म्हणता तुम्ही?
अरे काय सांगायची, आमची बी तीच परिस्थिती तुझ्यासारखी.
मग तुमच्या घरी
आता काय सांगायची, माझी बायको तसली खाईत असेल, भांडणं किरकिरी भांडणं किरकिरी, आलं की आलं की काही ना काही काही ना काही आदळापट भांडेन कुंडेन.
हा मग काय केलं तुम्ही सांगा.
सांगतो ना तुला, परत बायकोशिवाय चलतं का सगळं काही राहतं म्हणजे होतंय का? बायको लागतीच आहे ना माणसाला. ढकलली आई एक दिवशी विहिरीत, कुणाला बोबाटा नाही सांगू नको कुणाला, तुला म्हणून सांगतोय. म्हातारीच ढकलून दिली, आता मस्त चाललंय.
आणि ही कोणाला कळलं बिळलं बाहेर?
कशाला कळायचे? रानात नेली म्हणलं पाणी भरायची त्या मोटरीत, आण शेण कालून पायपात टाकायला दिली ढकलून. <laughs> टाकलेले गेम. अरे बायल बुद्ध चाललं, दुसऱ्याच्या आकलीन चालणार. माझ्या प्रपंचात काड्या करत होतो, लावला ना कार्यक्रम. ढकलीत असतं हे, आई ढकलीत असतं विहिरीत, कार्यक्रमच होत असतो. साले मूर्ख कुठले.
आईला सकाळी अण्णा बोललं ते खरं असन काय? ह्या आईला खरंच त्यांनी म्हातारी मारली असन, त्याची मारली असन की काय. म्हाताऱ्या माणसाला कोण विचारतंय जगलं काय मेलं काय? आणि आपल्याच्याने काय एवढं सोनं फेडणं होणार आहे का परत? घाण टाकलेलं सोनं अवघडच झालंय म्हातारीचं द्यायचं. म्हातारी कायम किरकिर करती. मला तर वाटतंय सरळ आपल्या म्हातारीला बी मारून टाकावा त्या अण्णाच्या म्हातारीवाणी. हा <laughs> द्यायची डायरेक्ट हिरीत ढकलून. कोणी बघायला तवा आणि कोण चौकशी करते? सांगायचं पाय घसरून पडली. हा पण आहे ना, या म्हातारीचा कार्यक्रम करावाच लागेल, कारण हे सोनं फेडणं आपल्याच्याने काय होणार नाही. आणि म्हातारी तर माणसात तमाशा करायला लागली, आणि त्यात बायको सोडून गेली का मग तरी अवघड होईन राव. नाही नाही, बायको नाही गेली पाहिजे. ही म्हातारी मिली तर मरू दे तशीच, हिचाच काहीतरी काटा काढून टाकू म्हातारीचा. चालते चला.
आईला ह्यो भावड्या बायकोच्या नादी लागून काहीतरी कुटाणा करीन. बायकोमुळं पार वाया गेला, आईला मारून टाकीन ह्यो. लवकर जाऊन ह्याच्या बहिणीला सांगितलं पाहिजे, नाही तर ह्यो काहीतरी कुटाणा करीन.
मी काय म्हणतो आहे, तो अशी किती वेळ बसून राहणार इथं? हा जरा आपलं हिंडत फिरत जावा, रानात जावा, हिरीपाशी जरा फेरफटका मारून यावा.
शेतात आपल्या?
हा
शेतात काय पण आता करायसारखं काही नाही शेतात.
अगं काय नाही असं कसं आई, तुझं पाऊल जरी शेताला लागलं तरी आपल्या शेतात सोनं होईन ग. आणि काय माहिती आहे का, आपली ती ईर नाही का ईर, तिचं पाणी एकाएकी कमी झालंय अगं.
हा. कसं काय?
आता मला बी नाही माहिती ती काय झालंय काय नाही. तेवढं जरा म्हणलं तू बघितलं असतं. आता तू जुनी माणसं, तुम्हाला माहिती आहे का नाही?
बर बर.
आणि काय माहिती आहे का, आपलं ते वावर नाही का ते खाल्ला कडलं, अगं ते पडीक नाही का मुरमाडाचं, ते तू म्हणली होती ना इकायचे, ती बी टाकू इकून.
हा.
आणि त्याच्या बदल्यात त्यांना आपल्याला वरलाकड ती काळवटीचं पट्टी घ्यायची ना, ती बी एकदा बघून घेतलं असतं आपण मग.
हा हा. चालतंय की मग.
निघायचं मग?
म्हणजे येशील ना तू रानात?
तुझा राग नाही ना राहिला काय माझ्यावर?
हा का, माझा कसला राग आता? हा, आई बोलली म्हणून कधी पोराला राग येतोय का? हा
नाही, मला वाटलं तुझ्या बायकोला मी एवढी बोलले, आता तू काय माझ्याशी बोलायचं नाही महिना 2 महिने.
नाही नाही, माझ्या मनात कसलाच राग नाही. उलट तू बी मनात काय ठेवू नको. हा, आईचा राग धरून जमत असते का पोराला?
नाही बर
बरं चल मग येऊ रानात जाऊ आपण. हा
चल. अरे चल की.
हा हा,
आओ, कुठे चाललाय तुम्ही?
आईन मी शेतात जाऊन येतो.
असं
हा चल आई.
लवकर या.
हा हा,
आज मला लय आनंद झालाय बघ. तुझ्या मन
आपण आहे ना पहिले इरीवर जाऊ बरं का.
हा, तू पहिल्यासारखं रागवलं नाहीस आज माझ्यावर.
हा अजिबात नाही, आता तर कधी रागवणार बी नाही तुझ्यावर.
खरंच.
हा
वहिनी काय करते?
काय झालं? काय करते म्हणजे दिसत नाही का तुला काय करते ते?
बरं जाऊ दे ती. आई कुठे?
ते शेताकडे गेलेत का?
किती वेळ झालं?
थोडा वेळ झाला.
बरं चला शेताकडं.
अगं झालंय काय?
अहो वेळ नाही आता सांगायला, तुम्ही शेताकडे चला, मी सांगते काय झाले ते. चला पटकन.
हे काय आता नवीनच
नवीन नाही, चला तुम्ही पटकन.
येते बाई, चल.
आज लय दिवसात ना आले बघ.
हा, तुझं नाहीतरी रानातली जीव असायचा. ये बरं पहिली हिरी होतो, बघ काय झालंय.
काय म्हणलं झालं पाण्याचं?
अग अगं हे काय पाणी, तू बघ बरं नीट वाकून.
आहे की पाणी?
त्यो तिकडनं आपला जुना सप होता बघ एक.
कुठं रे?
अगं त्यो नाही का जुना सप होता?
मला काही दिसेना.
अगं ते नीट बघ तू, हे बघ तिथं खाल्ल्या बाजूला. अगं त्यो नाही का त्यो
काय म्हणतोयस मला काही कळना.
तिकडनं पाणी यायचं ना, पार बंद झाले.
हा
तू बघ, तुला दिसलं ना मग सांग मला.
काय म्हणतोयस मला तर काहीच दिसेना बघ. कुठं रे?
आई! दादा काय करतोय हे? हा, अरे लाज वाटली पाहिजे तुला. आईला ढकलून देतो विहिरीत. मी तर किती चांगलं समजत होते तुला, पण नाही, तू तसा नाही. मला ना आता तुला दादा म्हणायची सुद्धा लाज वाटायला लागली. अरे जिनं आपल्या तळ हाताच्या फोडासारखं जपलं तू तिला विहिरीत ढकलतोय, जिनं आपल्याला जन्म दिला तिला विहिरीत ढकलतो.
खरंच खूप म्हणजे खूप मूर्ख माणूस आहे तू. तर स्वतःच्या आईला विहिरीत ढकलाय निघालायचाच. आणि का आता या बायकोमुळं, बायकोच्या प्रेमामुळे? तुला बायकोचं प्रेम दिसतं ना, आईचं प्रेम नाही दिसत का? अरे काय चुकलं?
चुकलं माझं.
तुला लाज वाटली पाहिजे ना चुकलं म्हणतानी. हाय तुला आईचं अजून, अरे बालपण, स्वतःचं बालपण तिने हातावर काढलंय सगळं. आई हो इकडे.
अरे
अहो
किती आरडाओरडा करताय हा?
अरे तळ हाताच्या फोडासारखं जपलं मी तुला. मला तुझ्या कोणी अपेक्षा नव्हती. आणि तुझं म्हणलं असतं ना की आई तुझी अडचण होती आमच्या संसारात, तर मी स्वतः जीव दिला असता. पण आईच्या आणि मुलाच्या नात्याला तू काळीमा फासलास.
आई जाऊ दे.
एक काम करा, तुम्हाला नसेल ना तुमच्या ज्या सांभाळणं होत, आम्ही सांभाळतो, पण हे असलं कशाला करता?
अहो तसं नाही दाजी, पण माझ्या डोळ्यात
का तुम्ही तुमच्या आईला जसं सांभाळू शकता तसं यांना नाही सांभाळू शकत का? सासू म्हणून सांभाळायला पाहिजे.
आणि उद्या जर तुमच्याच मुलांनी जर तुमच्या सोबत असं केलं तर तुम्हाला बरं वाटेल का हे? अहो वहिनी तुम्ही तरी समजायला पाहिजे.
खरंच चुकलं माझं दाजी. आई चुकलं माझं, मला माफ कर.
अहो
अहो बायकोचं ऐकून आंधळा झालो होतो मी. मला माझी आई कळाला का काय कळाला, आणि त्यात तिचं दागिनं गहाण ठेवलं होतं मी.
तुला कळलं नसतं तर मग काय केलं असतं? हा,
तीच दागिनं गहाण ठेवलं होतं आणि मला वाटलं माझ्याच्याने ते सोडून आणणं व्हायचं नाही, म्हणून मी ते कोणाला कळायला नको म्हणून आईला ढकलून द्यायला.
अहो आत्या,
तुला वाटतं होतं का टोकाचं पाऊल उचलतील का? तूच सांगितलं होतं.
अहो माझंच चुकलं, मीच त्यांना बोलली होती.
हा काय आईला संपवा,
नाही हो, आत्याची विल्हेवाट लावा, मला माहित नव्हतं.
विल्हेवाट लावा म्हणजे जीव घ्या.
चुकलं आमचं आत्या, ह्यांच्याकडनं मी माफी माग.
तुम्ही एका शब्दाने जर बोलले असते ना आम्हाला की आमचे जे सांभाळणं होऊ शकतं, आम्ही सांभाळायला असतं.
अहो खरंच चुकलं माझं, अशी चूक परत नाही करणार आम्ही.
मला आई नाही, मला विचारा तुम्ही, तुम्हाला माहिती नाही स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, मी यांना आई म्हणून सांभाळतो. पण तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे, आम्हाला एकदा तरी विचारायला पाहिजे होतं.
चुकलं आत्या, माफ करा. उठ.
बघितलं का किती मोठ्या मनाने माफ करतात, तरी पण जाऊ दे वाटतं ही सुने हा लेक आहे, पण इथपर्यंत दिवस दाखवतील या त्यांना पण वाटलं नव्हतं.
तुम्हाला खरंच अडचण होती का रे माझी?
नाही हो, माझ्याच डोक्यात काय काय आलं आणि मी त्यांना बोलले म्हणून त्यांनी सगळं असं केलं. त्यांची काही चूक नाहीये, माफ करा.
जेव्हा त्यांना त्यांची चूक कळन ना त्यावेळेस त्यांच्याकडे आता चल आपण घेऊन जाऊ त्यांना.
खरंय आई.
नाही
राहू द्या ना.
आनंदात राहा तुम्ही, सुखी राहा.
नाही, आता तरी इतकं तुमचे डोकं डोकं ठिकाणा येऊन द्या तुमचं, उद्या तुम्ही काही बी घात करता.
आई चल.
नको दाजी आहो.
चल घेऊन चल तू चल.
नाही नका राहू द्या. चल आई.
आपलं चुकलो, खरं तर माझंच चुकलं. मी काय काय बोलले तुम्हाला, असं करायला नको होतं.
अगं पण तू तरी एक आई आहे ना, उद्या तू आई होशील, तू एक स्त्री आहे, तू तरी समजून घ्यायचं ना आईला माझ्या.
मी बोलले ना, परत अशी चूक नाही होणार माझ्याकडनं. आपण आईला परत आणू.
अगं जिने 9 महिने मला पोटात वाढवलं, तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, उपाशी राहून मला जीव घातलं, त्या आईला आज मी मारायचा विचार केला तर का तुझ्यामुळं? अगं सून बनून आली ना तर एखाद्या घरात लक्ष्मी बनून येत जा, अवदासा बनून नाही. इथून पुढे जर माझी आई तुला जड होत असेल ना तर तू घरातनं गेली तरी चालेल, पण आईला नाही सोडणार मी.
असं बोलू नका ना, आपण आईला परत घेऊन येऊ. खरंच विश्वास ठेवा माझ्यावर, मी जाईल त्यांना आणायला.
आता काय जाते, आई गेली माझी, आता काय उपयोग आहे? अख्ख्या लोकांनी नावं ठेवली असते मला.
शांत व्हा ना, चला बरं घरी, शांत व्हा. मी बोलते ना, मी बोलणं करेन आईशी आणि व्यवस्थित घेऊन येईल, आणि असा त्रास कधीच नाही देणार.
ते काय नाही, घरी गेल्या गेल्या पहिलं दाजींना फोन लाव आणि पाया पड त्यांच्या, आणि माझी आई घेऊन ये माघारी.
विश्वास ठेवा. हो
तोपर्यंत मी तुला घरात घेणार नाही.
चालेल, चला घरी चला.